संघातील मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी केला. मतदारसंघात विकासाची गंगा आणली, रस्ते, वीज आणि पाण्याचा प्रश्न सोडवले, मिळवलेल्या संधीचे सोनं केलं. विकास कामांमुळे युती सरकारमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू आहे, असं पालकमंत्री राम शिंदे यांनी म्हटलंय. जामखेडमध्ये झालेल्या पक्षाच्या एका सभेत ते बोलत होते.
लोकसभा उमेदवार डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांच्या प्रचारार्थ पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील बाजारतळावर सभेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार सुरेश धस, सभापती सुभाष आव्हाड, सुनील साळवे, shivsena तालुका प्रमुख संजय काशीद, डॉक्टर भगवान मुरुमकर, रवी सुरवसे, सूर्यकांत मोरे, निखिल घायतडक, अमित चिंतामणी, अजय काशीद, गौतम उतेकर, सोमनाथ पाचरणे, शामीर सय्यद, पोपट राळेभात, सोमनाथ राळेभात, प्रवीण सानप, महेश निमोणकर, रवींद्र कोठारी, प्रविण चोरडिया, ऋषिकेश बांभरसे, मनोज कुलकर्णी, सलीम बागवान, सुधीर राळेभात, मकरंद काशिद, प्राध्यापक अरुण वराट, कैलास वराट, डॉक्टर ज्ञानेश्वर झेंडे, अल्ताफ शेख, कविता जगदाळे, बंकट बारवकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री राम शिंदे म्हणाले, जामखेड तालुक्याला प्रथमच मंत्रिपदाची संधी मिळाली आणि तालुक्यातील विकासाचा बॅकलॉग भरून जास्तीत जास्त निधी आणून रस्ते, वीज आणि पाणी या मूलभूत सुविधा पूर्ण केल्या. यामुळे मिळालेल्या संधीचे सोने करून विकास खेचून आणला. congress rashtravadi काँग्रेसचा विकास फक्त कागदावरच होता. युती शासनाने प्रत्यक्षात विकासाची कामे केली. त्यामुळे राज्यात जोरात इन्कमिंग सुरू आहे. अनेक आजी माजी आमदार खासदार येत आहेत. देशातही नरेंद्र मोदी सरकारने जगात भारताची मान अभिमानाने उंचवली असे काम केलंय. त्यामुळे काँग्रेसला 10%ही मते मिळवता आली नाहीत.
कुणाला देतोय? खऱ्या अर्थानं या देशाच्या पंतप्रधानाच्या प्रती तुमच्या आमच्या मनामध्ये, सर्वांच्या मनामध्ये अभिमान आणि स्वाभिमान आहे. खऱ्या अर्थाने हा अभिमान आणि स्वाभिमान एवढ्यासाठी आहे की आपले देशाचे पंतप्रधान दररोज इतक्या वेळा, इतके 24 तासातले 18 तास काम करतात आणि 18 तास काम करून त्यांना न्याय देण्याची भूमिका त्या तमाम राज्यातल्या असेल, देशातल्या असेल, लोकांना देण्याचं काम त्यांनी केलंय. आणि म्हणूनच अनेक योजना आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. खरीपाचं अनुदान असेल, रब्बीचं अनुदान असेल, बोंडाळीचं अनुदान असेल, त्याचबरोबर कर्जमाफीचं अनुदान असेल, दुष्काळाचं अनुदान असेल, पंतप्रधान किसान सन्मान योजना असेल, विम्याचं अनुदान असेल, अशा अनेक प्रकारे आपल्यापर्यंत योजना पोहोचण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून याच्यामध्ये आता जास्त वेळ बोलण्याचा प्रश्न नाही, पण congress, rashtravadi congress, भाजप, शिवसेनेच्या कामाला टच्चून लागली आहे. संपूर्ण maharashtra मध्ये अशा पद्धतीचं वातावरण आहे. आमच्याकडे अण्णा मोदींची सभा झाली, रेकॉर्ड ब्रेक सभा झाली, खचाखच भरलं होतं. असं जसं भरलं ना तसंच भरलं होतं, इतक्या लोकांचा प्रश्न. लोकांच्या मनातलं सरकार, लोकांच्या मनातल्या कामं केल्याच्या नंतर निवडणुकीच्या कालखंडामध्ये अशा प्रकारचा प्रतिसाद मिळतो. विरोधकांना कुठलंही बोलण्याची संधी प्राप्त झालेली नाही. किंबहुना लोकसभेमध्ये 2014ची निवडणूक झाली आणि 2014च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला विरोधी पक्ष नेता होण्यासाठी 10% जागा निवडून यावं लागतात, तेवढ्या जागा निवडून आल्या नाही म्हणून 5 वर्ष लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेत्या विना सरकार मोदीजींनी चालवलं. राज्यामध्ये देखील rashtravadi काँग्रेसचे 40, विधानसभेमध्ये काँग्रेसचे 41, अशा पद्धतीने काँग्रेसचा एक माणूस जास्त असल्यामुळे विरोधी पक्ष नेता आदरणीय राधाकृष्ण Vikhe पाटील झाले. त्यामुळे गेले 5 वर्ष आमचे ऋणानुबंध होते. तेवढ्या सगळ्या जनतेला माझा सवाल आहे, ahmednagar जिल्ह्यातले विरोधी पक्ष नेते असून एक तरी टीका तुम्ही वर्तमानपत्राला माझ्या विरोधात वाचली का? नाही. अहो माझ्या तर जाऊन द्या, सरकारच्या विरोधात वाचली का? त्याच्यामुळे.
5 वर्ष विनाविरोधी पक्षनेता सरकार चालू आहे. नरेंद्र मोदी सरकार हे जनतेच्या मनातील सरकार आहे. ते 18-18 तास देशासाठी काम करतंय. यावेळी आमदार सुरेश धस बोलताना म्हणाले, युती सरकार हे जनसामान्यांचे, गोरगरीब शेतकऱ्यांच्या हिताचे सरकार आहे. congress राष्ट्रवादीचे सरकार फक्त गावातील 4-2 मोकाट टग्यांचे सरकार होते. युती सरकारमध्ये सर्वांचा विकास होतोय. सर्वांना ऑनलाईन प्रक्रियेमुळे खात्यात अनुदान मिळतंय. congress राष्ट्रवादीच्या काळात अनेक शासकीय योजना 4-2 लोकांच्या घरापुरत्याच होत्या.
आमदार होणारा मी व्यक्ती होतो. जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष मुंडे साहेबांनी मला केलं होतं आणि 99ला मी आमदार झालो 2004ला. आणि सुरुवातीला राम शिंदे साहेब सुद्धा त्यांनाही ब्रेक जो आहे तो मुंडे साहेबांनीच या ठिकाणी दिलेला होता, पण तो 2009ला. मी जरा तुमच्यापेक्षा सिनियर आहे बरं का. आता तुम्ही 2014ला निवडून आले, आमची मात्र वास्तुशांती झाली. आता मग तिकडे वास्तुशांती झाली म्हणून मोकळे होतो म्हणून इकडे पाठवले. बारवकर साहेब तुमचं नाव घेतलं का नाही? मी इकडे आलो, मी माझं काम प्रामाणिक पक्षाचं केलं. मी जिथे राहतो तिथं प्रामाणिक काम करतो. ज्याचं वाजवायचं त्याचा ताशा नीट नाटका वाजवायचा. उगच्या उग कुणीकडे पिपाणी वाजवायला मला काही जमत नाही. झाला हो हा चांगला झाला असो, चांगलंय. तो पहिले साहेबांचाच कार्यकर्ता होता, तो काही वेगळा नव्हता. हे जरा अपक्ष हे उघडे उभा राहिल्यामुळं आपला ही बिगर लग्नावाला आत्ता लग्न झालं, 21 नंबर, 12चा उलटा 21, अपक्ष जे आलते. मला वाटतं नंतर लग्न केलं ते बी पत्रिका नाही राव, नुसते सुपारी दिली. आता काही जेऊ फेऊ घाला एका दिवशी.
असो, मी मान्य करतो, कबूल करतो की जो
धस congress rashtravadi काँग्रेसबद्दल म्हणाले, आमचा जुना पक्ष म्हणजे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाचे घर फोडणारा पक्ष राहिलेला आहे. युती शासनाच्या सर्वच योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचत आहे. आघाडी सरकारच्या काळात फक्त गावातील काही टाग्यांचाच विकास होत होता. प्रतिनिधी नासिर पठाणसह cameraman Ashok Veer, bureau report, Jamkhed.